नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipemarathi मध्ये. आज आपण पाहणार आहे चटपटीत हिरव्या टोमॅटोची चटणी. तर अतिशय झटपट ही चटणी बनते आणि तितकीच रुचकरसुद्धा आहे. तर चला आज काही खास वेगळ्या पद्धतीने आपण चटणी कशी बनवायची ते पाहूया. तर चटणी बनवत असतानाच मी तुम्हाला साहित्य किंवा इन्ग्रेडियंट सांगितलेलं आहे. सगळ्यात अगोदर एका कढईमध्ये पाववाटी शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाण्यावर डाग पडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे आपण इकडे भाजून घेतलेले आहेत. आता एका वाटीमध्ये हे शेंगदाणे काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण 4 चमचे तीळ टाकलेले आहेत. हे पांढरे तीळ आपल्याला चटचट असे थोडेसे उडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. एकदा काय तीळ उडायला लागले की लगेच आपण गॅस बंद करून तीळ काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये 2 चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यात 1 चमचा आपण जिरं ॲड केलेला आहे. जिरे तडतडले की लगेच आपल्याला त्यामध्ये 1 कांदा टाकायचा आहे. कांदा आपण इकडे उभा चिरून घेतलेला आहे, कसाही चिरला तरी चालेल. आणि एक 10 ते 12 लसूण पाकळ्या आहेत. आता व्यवस्थित यामध्ये आपण 5 ते 6 हिरवी मिरची ॲड करूया. चवीनुसार हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता कांदा आणि हिरवी मिरची थोडीशी आपल्याला परतून घ्यायचे तेलामध्ये. अर्धवट कांदा तळला की मग आपल्याला यामध्ये थोडंसं हिंग ॲड करायचं आहे. हिंगामुळं चटणी अतिशय खमंग होते आणि चटणी बाधत नाही, त्यासाठी आपल्याला हिंग वापरणं गरजेचं आहे. आता यातच आपण टाकूया कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे जास्त किंवा कमी टाकू शकता. आता पाव किलो आपण इथे हिरवे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, ते टोमॅटोसुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. तर आता टोमॅटो नरम होईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. साधारणतः एक 2 ते 3 मिनटं सुरुवातीला आपण असंच ओपनली थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर ही टोमॅटोची चटणी अतिशय चविष्ट लागते आणि टोमॅटो लवकर नरम व्हावेत यासाठी आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे, जेणेकरून टोमॅटो लवकर नरम होतील. तर आता आपल्याला यामध्ये पाणी वगैरे न टाकता फक्त तेलामध्ये हे टोमॅटो वाफवून घ्यायचे आहेत. झाकण लावून आता छान टोमॅटो नरम होईपर्यंत आपण शिजवून घेतलेलं आहे. अर्थातच टोमॅटो आपले वाफून झालेले आहेत. अगदी तुम्ही जर चमच्याने किंवा पळीने टोमॅटो दाबला तर त्याचे तुकडे होतील इतपत हे मऊ झालेलं आहे. आता व्यवस्थित आपण हे थोडंसं थंड करून घेऊया आणि आता यातच आपण अर्धा एक चमचा हळद टाकायची आहे. गॅस पूर्णपणे बंद करायचा आहे. गॅस बंद करून अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आपल्याला. जर गॅस चालू असेल आणि लिंबू पिळला तर मग लिंबाची चव कडवट होते, तर त्यासाठी गॅस बंद करायचा आणि सगळ्यात शेवटी लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता आपण ही चटणी वाटून घेणार आहोत. तर थोडीशी वाफ कमी होऊ देऊया, तोपर्यंत आपण एखाद्या भांड्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे जे आपण भाजून घेतलेले होते ते मिक्सरला लावून आपण असे बारीक अगदी वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अगदी बारीक पूड आपण इकडे शेंगदाणे आणि तिळाची करून घेतली आहे. आता यातच आपण हे टोमॅटो जे आपण तेलामध्ये वाफवून घेतले होते ते ॲड करायचे आहेत. तर अगदीच गरम गरम न टाकता थोडीशी वाफ कमी कमी होऊ द्या आणि त्यानंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचं झाकण लावून छान अशी बारीक फिरवून घ्यायचं आहे. अगदी स्मूथ पेस्ट झाली पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी छानपैकी आपली इथे चटणी वाटून झालेली आहे. तर हळदीमुळं खूप छान इकडे कलर पण येतो आणि चटणी अतिशय रुचकर होते. तर मस्त ही चटणी साधारणतः 2 दिवस व्यवस्थित टिकते. आता आपण एखाद्या बाउलमध्ये ही चटणी काढून घेऊया. तर पाव किलो टोमॅटोची ही चटणी तयार आहे. आता या चटणीसाठी आपण तडका किंवा फोडणी तयार करणार आहोत. तर याहून आपल्याला एक फोडणी यावर टाकायची आहे. तर चला मग आता आपण फोडणी बनवूया. त्याकरता मी इकडे साधारणतः 2 ते 3 चमचे तेल गरम केले. यात 1 चमचा जिरं मोहरी, त्यातच आपल्याला कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि एक आपण लाल मिरची टाकलेली आहे. व्यवस्थित आता तडका गरम झाल्यानंतर यावर आपल्याला हा तडका चटणीवर टाकून घ्यायचा आहे. खूप छान ही चटणी होते आणि ही चटणी तुम्ही भाताबरोबर, गरमागरम भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा पराठ्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर चटणी आपली तयार. आता तडका व्यवस्थित आता चटणीमध्ये मिक्स करून घेऊया. मस्त गरमागरम ही चटणी भाकरीबरोबर सुद्धा अप्रतिम लागते. नक्की ट्राय करून बघा. आता ही आपली चटणी तयार आहे. तर तुम्ही ही चटणी फ्रीजमध्ये ठेवून साधारणतः 2 ते 3 दिवस आरामात खाऊ शकता. मस्त काहीही होत नाही. आता ही चटणी आपण सर्व करूया एका डिशमध्ये. बघा किती छान याचं टेक्स्चर आलेलं आहे आणि कलरसुद्धा खूप छान येतो. हळद टाकल्यामुळं मस्त कलर येतो. तर ही आपली चटणी हिरव्या टोमॅटोची तयार. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.